श्रावण महिना सुरू असल्याने भाविक भक्त मोठ्या प्रमाणात महादेव मंदिरावर दर्शनासाठी जात असतात. तसेच काही भाविक भक्त जवळ नदी असली त्या ठिकाणाहून जल घेऊन कावड यात्रा काढत असतात. आज चोपडा तालुक्यातून वाहणारी तापी नदी येथून परिसरातील भाविक भक्त यांनी जल घेऊन महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा काढली. तसेच चोपडा शहरातील कॉलनी परिसरांमधून महादेव मंदिरापासून हरेश्वर मंदिरापर्यंत भाविकांनी कावड यात्रा काढली. तसेच ग्रामीण भागातून देखील वाजत गाजत कावड यात्रा महादेव मंदिरापर्यंत काढली जात होती. या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन शिवभक्ती गीतांवर ठेका धरताना दिसत होते. चोपडा तालुक्यातून परिसरातून ठिकठिकाणी आज कावड यात्रा काढण्यात आली.
कावड यात्रा चोपड्याहून लोहियानगरहून निघाले आणि तापीवर गेले.
हां.
तापीवरून आले. आम्ही काशी विश्वनाथ.
काशी येतो.
आम्ही कमीत कमी 16-17 वर्ष.
तिसरं वर्ष.
बम बम भोले, बम बम भोले.
हां, तापीहून पायी पायी येत आहे. हां, अच्छा. आता
काशी विश्वनाथ आहे दरवाजाजवळ जातो.
तिथं जाणार आहे.
आम्ही तिथलं राहतो.
आज आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शंकराची आराधना केल्यामुळे आपल्याला भक्तीचं तेज निर्माण होतं आणि भोलेनाथांची कृपेमुळे आज सहस्र भाविक या सेवेमध्ये सहभागी होत आहेत. आणि कावड यात्रा म्हणजे एक पवित्र उत्सव आहे. या कावड यात्रेच्या माध्यमातून एक संकल्प असा होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ईश्वरी रामराज्याची स्थापना करण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे. या कावड यात्रेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असतो. ही कावड यात्रा पवारनगर चोपडा येथून ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून तर चोपडा येथील हरेश्वर महादेव मंदिरापर्यंत त्याची सांगता होणार आहे आणि तिथं अभिषेक होणार आहे.